नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. लाडक्या बहिणींचे फॉर्म पडताळणीचे काम आता करावे लागणार अंगणवाडी सेविकाताईंना. नेमकी मित्रांनो अपडेट बातमी ही काय आहे ती सर्वच्या सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी एकोणसत्तर लाख महिलांनी अर्ज केले आहे. त्यातील दोन कोटी अठ्ठावन्न लाख महिला लाभासाठी पात्र ठरल्या आहेत. मात्र एवढ्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी कसे, या प्रश्नाचे उत्तर आता राज्य सरकार पडताळून पाहण्याच्या तयारीत आहेत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधरा ऑक्टोबरच्या मुदतीपर्यंत दोन कोटी एकोणसत्तर लाख महिलांनी अर्ज केले आहे. त्यातील दोन कोटी अठ्ठावन्न लाख महिला लाभासाठी पात्र ठरल्या आहेत. मात्र एवढ्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी कसे, या प्रश्नाचे उत्तर आता राज्य सरकार पडताळून पाहण्याच्या तयारीत आहेत. अर्जाच्या संदर्भात काही तक्रारी अर्जाच्या संदर्भात काही तक्रारी प्राप्त झाल्या असून त्या अनुषंगाने लाडक्या बहिणींच्या अर्जांची फेरपडताळणी करण्याचे नियोजन सुरू असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सध्याच्या लाभार्थी संख्येवरून प्रत्येकी दीड हजार रुपयाप्रमाणे दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी, दरमहा तीन हजार आठशे सत्तर कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. तर आता प्रत्येकी एकवीस हजार रुपये द्यायचा निर्णय झाल्यास त्यासाठी सरकारला दरवर्षी पासष्ट हजार कोटी रुपये लागणार आहेत. तिजोरीत सद्यस्थिती पाहता एवढा निधी उभारा उभारावायचा कसा, हा प्रमुख प्रश्न सरकारसमोर आहे. वित्त विभागातील अधिकाऱ्यांनीही त्यासंदर्भात चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या निकषांची पडताळणी होईल असे सांगितले जात आहे. पण संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थींचीच माहिती ऑनलाईन मिळू शकते, पण चारचाकी वाहन या महिलेच्या पण चारचाकी वाहन त्या महिलेच्या कुटुंबाकडे आहे की नाही, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिला आहेत की नाही, अडीच लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्नाच्या निकषात ते कुटुंब बसते का, याची पडताळणी ऑनलाईन करण्यास तांत्रिक अडचणी येतील असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे अर्ज भरताना ज्या प्रकारे अर्ज भरताना ज्या प्रकारे अंगणवाडी सेविकाताईंची मदतही घेतली आहे त्याचप्रमाणे त्यांच्याच माध्यमातून अर्जांची फेरपडताळणी होईल असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आता अपात्र अर्जांची पडताळणी कशी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अर्जांच्या फेरपडताळणीचे अजून आदेश नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ शासन निर्णयातील निकषांनुसार पात्र असलेल्या कायमस्वरूपी मिळेल हे निश्चित आहे. अर्जांच्या फेरपडताळणीचे अजूनपर्यंत शासन स्तरावरून आदेश नाही, पण आदेश आल्यास अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ते काम होऊ शकते.
असे यावेळी महिला व बालकल्याण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांनी सांगितले आहे. या निकषांच्या काटेकोरपणे पडताळणीचे नियोजन. दोन हेक्टरपेक्षा पाच एकर अधिक शेतजमीन नसावी. लाभार्थी लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नको. तसेच लाभार्थी महिला केंद्र व राज्य सरकारच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनेतील लाभार्थी नसावी. योजनेसाठी एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांहून अधिक नसावे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.